सव्वीस अकराला मुंबईवर पाकिस्तानने केलेल्या अतिरेकी हल्ल्याला तत्कालीन युपी सरकारने प्रत्युत्तर का दिलं नाही? लष्कराने तयारी केली होती, पण काँग्रेस सरकारकडे इच्छाशक्ती नव्हती हे आता उघड झाले. आता तत्कालीन गृहमंत्री पी चिदंबरम यांनी त्याबाबत खुलासा केलाय. मी पाकिस्तानवर हल्ल्यासाठी तयार होतो, पण सरकार तयार नव्हते. तत्कालीन परराष्ट्र मंत्री आणि परराष्ट्र खात्याने त्याला विरोध केला, त्यामुळे हल्ला न करण्याचा निर्णय घेतला असे चिदंबरम म्हणाले. तेव्हा प्रणव मुखर्जी हे परराष्ट्र मंत्री होते. ते आज हयात नाहीत. त्यामुळे चिदंबरम खरं बोलतायत की खोटं हे कळायला मार्ग नाही. मात्र संपूर्ण सरकार हे सोनियांच्या हातात होतं. त्यांनीही पाकिस्तानवर हल्ल्याला विरोध केला का? कारण सरकारने विरोध केला असे चिदंबरम म्हणतात तेव्हा त्यांना नेमकं काय सुचवायचं आहे? चिदंबरम मोठे चतुर आहेत. ते सोनियांचा उल्लेख थेट करणार नाहीत, पण तत्कालीन परराष्ट्र मंत्र्यांचा उल्लेख सोपा आहे, कारण ते आज त्यावर स्पष्टीकरण द्यायला हयात नाहीत.